घटस्थापना नाही.
घटस्थापना. आज कोण येणार आहे?
देवी.
देवी.
गणपती नाही, गणपती आता पाणी आहे.
पाण्यात गेला हो.
काय आता काय करायचं?
आता देवी येणार. गणपती पुढच्या वर्षी येणार.
दुखता वरता विघ्नाची
वाट पाहे सदना संकष्टी
बाबाने.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपलं यूट्यूब चॅनल आईपण भारी देवामध्ये. सो उद्या आहे घटस्थापना. सो म्हटलं की त्यासाठीची जी सगळी तयारी ती आजच सगळी करून घ्यावी आणि म्हणून मी चालली आहे मार्केटमध्ये. आमच्या जवळच इथे मार्केट आहे आणि नाही म्हटलं तरी भरपूर काही काही सामान लागतं. तर म्हटलं की पहिले मी ती सगळं सामान घेते आणि आणि उद्या काय काय करतो तो सगळं शेअर करतेच. सो स्टे ट्यून, दाखवतेच तुम्हाला मी काय काय करते ते सगळं. आणि मला ना दांडिया पण घ्यायच्यात रुहीसाठी छोट्याशा छोट्या दांडिया असतात. ती नेहमी माझ्या मोठ्या घेऊन खेळत असते आणि तिला तर इतकं सध्या एक्साइटमेंट आहे ना, जेव्हा तिला कळलं की आता दांडिया खेळायच्या आहेत वगैरे, तर ती त्या काढून खेळत बसते. तर म्हटलं की तिच्यासाठी छोट्याशा दोन क्यूटशा घेऊन येते मी दांडिया, म्हणजे तिला पण ते आवडेल. सो एकूणच अशी थोडीफार बरीचशी शॉपिंग करायची आहे मला आणि त्या मार्केटमध्ये बऱ्यापैकी सगळं मिळून जातं. सो म्हटलं की चला आपण आज जाऊन येऊया, सगळं सामान घेऊन येऊया आणि काय करते ते सगळं तुम्हाला दाखवूया.
मी निघाले तेव्हा रुहीचं असं तिच्या पप्पांसोबत बसून पेंटिंग करणं चालू होतं. आजकाल तिला हे पेंटिंग करायचा खूपच नाद लागलाय आणि ती त्यात कितीतरी वेळ ते बसते आणि ते करत असते. पण चांगली गोष्ट अशी आहे की ती खूप मन लावून करते आणि खूप छान करते सगळं.
सुकत नाही.
सुकायला तिकडे ठेवायचं बघ, तिकडे ठेव म्हणजे ते वाळून जाईल. ते आता कलर केला ना तो सुकू दे त्याला. बघू ना किती छान केले, दाखव दाखव मला. वाव, किती सुंदर कलर केला ग बकेटला. फक्त आता घरातल्या कोणत्या भांड्यांना कधी कलर होईल सांगता येत नाही, अशी परिस्थिती झाली. सगळीकडे कलर करणं चालू आहे. सगळे कलर नाही घ्यायचे, एकच कलर घ्यायचा. आंघोळ झाली लगेच कलर, आंघोळीच्या आधी कलर, किती कलर कलर चाललंय, नुसतं कलर खेळणं. तुला आवडतं कलर करायला? पेंटिंग आवडतं का ड्रॉइंग आवडतं?
पेंटिंग आवडतं.
मला पण पेंटिंगच आवडायचं मग. किती मन लावून चाललंय सगळं. आवड आहे तुला.
ब्लू आहे, ब्लू हे करते.
ब्लू आहे म्हणून त्याला ब्लू कलर. ओके, आज काय सगळंच करणार दिसते घरात, कलरिंगच आहे आमचं.
एकच एक करलं.
हा.
एकच एक करलं.
हा, एका वेळी एक कलर. ते कशाला दिले आता? बस झालं आता, एवढं कबूतर नाही कलर करत. हे सगळं कबूतरला कलर करायला आणून ठेवलंय. इथे येऊन कबूतर कलर करणार आहे म्हणे. त्याला एक पेज पण दिलंय इथे. काय हे खायला दिलंय त्याला, इथे पाणी ठेवलंय, इथे कलर ब्रश सगळं दिलंय आणि इथं कबूतर येऊन कलर करून जाणार आहे. चांगली आयडिया. हे काय? हा, एवढे कलर नको आहेत कबूतरला.
नाही, तुला अजून पाहिजे.
नको, बस झालं आता. कबूतर म्हणलं मला एवढं नको. हा
आवरून ठेव आई.
हा, आवरून ठेव.
त्यानंतर मी मार्केटमध्ये गेले आणि ॲज युजल तिथं खूप गर्दी होती, कारण ते ऑब्व्हियस होतं, कारण दुसऱ्या दिवशी नवरात्र होतं. आणि जे मला पाहिजे छोटे छोटे दांड्या, त्याच्यात भरपूर सारी व्हरायटीज होती. तर त्यातनं मी 2 दांड्या घेतल्या. आणि मेन म्हणजे मला इथे रांगोळीचे कलर पाहिजे होते, स्किन कलर, जो सहजासहजी भेटत नाही, म्हणून मला दिसला आणि मी पटकन ते घेतलं. आणि मग त्याच्यासोबत जे नवरात्रीचं सामान लागतं तेही सगळं घेतलं.
सो मी जस्ट आली आहे घरी, कारण मी तुम्हाला दाखवलं भरपूर गर्दी होती आणि सगळीकडे माहीत नाही की आजच नवरात्रीची तयारी करतात की काय देवीची, तर ते DJ वगैरे पण होते रस्त्याने, त्यामुळे मला खूप लॉंग रूट घेत घेत जावं लागलं. आणि रुईसाठी मी क्यूटशा छोट्याशा दांड्या घेतल्या आहेत. खूप वेगवेगळ्या व्हरायटी आल्या आणि मला कुठले घेऊ कुठलं नाही असं झालं, तर मी तुम्हाला दाखवलं खूप सारे व्हरायटी होते. अजून तिला मी दाखवले नाही आहेत, सो तिची काय रिॲक्शन आहे ते पण दाखवते, कारण ती खूप हलक्या फुलक्या आहेत, तिला खेळायला खूप सोप्या आहेत. तर म्हटलं की बघू तिची रिॲक्शन काय असेल. मला पाहिजे तशा त्या भेटल्या पण.
काय आणले?
काय? हां, दांड्या कशा दांड्या आहेत पाहिल्या का तू पण? या छोट्या मुलींच्या आहेत या दांड्या.
छोटे.
हा, तुझ्यासाठी छोट्या आणल्या मी.
छोटे करणे.
हा, तर तुझ्या तुझ्या सेपरेट. हे बघ, छोटू छोटू दांडी, हलक्या फुलक्या.
कसं खेळायचं आता?
कशा खेळतात दांडी ते काढायचे हलक्या कशा खेळायच्या कशा?
दाखव बरं दांडिया खेळून.
अरे.
ये तू आवडे. हा बघ, आता आपण दोघे दोघींनी, तुझं माझ्या, तुझ्या मी, माझ्या माझ्या मी, हे माझ्या, हे तुझ्या. घ्या, असं खेळा. मला मार. टिंग टिंग. असं करा, असं करा, हा असं करा, हा असं करा. करेक्ट. ये ते तुझ्या आहे माझ्या.
हा.
हा.
मला एक छोटी आहे.
ते तुला गिफ्ट म्हणजे मोठ्या.
म्हणजे तुझी मोठं आहे.
हा.
आवडलं तुला?
हा. आणि
तरी पण माझ्या हा वरडोळा आहे चालू.
हे पप्पा.
हे पप्पा, बाई पप्पा राहिलेच का? म्हणजे पप्पाला पण एक द्यायला पाहिजे होते. हा, सगळ्यांना पाहिजे एक एक. हा या.
हे तुझे आई पप्पा आहेत.
कोण आई पप्पा आहे?
हे काय होते?
अच्छा, हे मोठ्या दांडिया छोट्या याचे आई पप्पा आहेत का?
हा.
आणि छोट्या दांडिया काय? हा,
आणि हे खाली हे वर.
अच्छा, हे छोट्या दांडिया त्यांचे बाळ दोन.
त्यानंतर मग मी घटस्थापनेसाठी अशी OHP शीटवर एक रांगोळी बनवून घेतली, जी की घटाची होती. प्रॉपर घटस्थापनेसाठी ती मला आवडली म्हणून मग ती आधीच बनवून रेडी करून ठेवली. दुसऱ्या दिवशी होती घटस्थापना, म्हणून पहिले उठून तर रुहीचा नाश्ता बनवायला घेतला.
रुहीसाठी मी मस्त ओट्स बनाना पॅनकेक बनवले. नेहमी मी याच्यात एग ॲड करत असते, पण आज नवरात्रामुळे एग्ज नाही ॲड करता फक्त ओट्स, बनाना, ड्रायफ्रुट्स असं जसं स्मूदीचं टेक्स्चर आहे तसंच फक्त पातळ न करता पॅनकेकचं टेक्स्चर बनवले, म्हणजे पॅनकेक बनतील. रुहीला पॅनकेक खूप आवडतात, त्याच्यामुळे खूप झटकीपट माझ्यासाठी बरे. <laughs> रेडी.
रेडी. हे टक्के.
पॅनकेक आवडतो ना?
हा. तर मग झालं असं तर
काय तर काय?
मंगलसूत्र लग्न झाल्यावर असतं.
हो, मंगलसूत्र लग्न झाल्यावरच असतं, बरोबर. <laughs> तुला घालायचं का?
नको मला, नको मला. मी तुझी बांगडी कधी कधी घालते.
बांगडी घालती. हा,
तुझी आणि खूप घालता येते. कोण रे?
काय?
कोण रे?
कोण आलंय?
कोण आलंय?
कोण आलंय? कशी नाटकं करते.
अरे फ्रीज, फ्रीज, फ्रीज काय झालं?
हा, फ्रीज काय? काय नाही.
A few moments later.
आज आहे घटस्थापना, म्हणून आजच्या दिवशी आहे व्हाईट व्हाईट, म्हणून मी आणि रुही मस्त व्हाईट व्हाईटमध्ये रेडी झालेलो आहोत. सकाळी उठून दाखवलं मी की तिच्यासाठी ब्रेकफास्ट बनवला, तिला खाऊ घातला आणि मग मस्त आंघोळ घालून रेडी केलं आहे, सगळं झालं आणि आता मस्त आम्ही पूजा करून घेतो. सो सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. मी ठरवलं आहे की रोज जो डे आहे त्यानुसार मी आणि रोहिणी सेम सेम घालायचं, पॉसिबल होईल तसं करू. आज कुठला डे? आज घटस्थापना आहे.
घटस्थापना
घटस्थापना नाही. आज कोणता कलर आहे? व्हाईट, म्हणून आपण व्हाईट व्हाईट घातले. आज कोण येणार आहे?
देवी.
देवी, करेक्ट.
देवी देवी देवी.
तिला वाटतं की जसं गणपती बसवला तसंच बसवणार आहे देवी, तर तसं नाही आहे.
गणपती नाही, गणपती आता पाणी आहे.
पाण्यात गेला हो.
काय आता काय करायचं?
आता देव येणार, गणपती पुढच्या वर्षी येणार.
आता लक्ष्मी आणि गणपती
गेले.
कुठे?
पाण्यात गेला ना गणपती.
अभि लक्ष्मी,
लक्ष्मी पुढच्या वर्षी येणार
आणि गणपती
पुढच्या वर्षी येणार. सो हे सगळं साहित्य तर मी कालच आणून ठेवलं होतं. 5 फळं, परत पानं, त्याच्यानंतर माती, छोटंसं नारळ, कारण की घट हे छोटा आहे, आणि ही मोठी वात, कारण अखंड 9 दिवस ठेवायची असते म्हणून ही वात घेतली आहे. परत हे एक्स्ट्रा मी काही काही जे ॲड आहे त्याच्यात करून ठेवलं, जे याच्यात नव्हतं. सो हे सगळं सामान मी काल आणून ठेवलं आहे रेडी करून. विड्याच्या पानाचे माळ फक्त आता पंकज बनवणार आहे, मग बाकी मग मी पूजा करून घेते. पहिले तर मग मी ही माती चाळून घेते, कारण याच्यात प्लेन माती असलेली बेटर असते, म्हणून मी थोडीशी चाळून घेते.
माती चाळायला तर मग मी घेतली, पण मग जेव्हा मी ओपन केली तेव्हा मला कळलं की ही तर थोडीशी ओलसर माती आहे आणि ही काही चाळली जास्त जात नव्हती, म्हणून मग मी तशीच ती यूज करायचं ठरवलं, कारण खूप काही दगड किंवा असं मोठं मोठं ढेकळं असं काही नव्हतं त्याच्यात. सो म्हणून मग मी ती तशीच यूज करायला घेतली आणि चाळली नाही, कारण की ती तशी चाळली जात नव्हती. पहिली माळ ही विड्याच्या पानांची असते, म्हणून मग पंकज मला ती विड्याची पान बनवून द्यायला मदत करत होता आणि रुही त्याला मध्ये मध्ये जाऊन त्रास देत होती.
एकदम सगळ्यात पहिले तर मी देवाची पूजा करून घेते, कारण आज पूजा करून नंतर 9 दिवस पूजा करता येत नाही आणि असे असे विड्याच्या पानावर सगळे देव ठेवावे लागतात, म्हणून मग मी पहिले विड्याचे पानं घेतली आहेत सगळे आणि मस्त देव स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता सगळी पूजा करून घेते. नवीन आसन वगैरे मी टाकले सगळं आणि ही समई मला 9 दिवस ठेवायची याच्यात, म्हणजे याच्यात दिवा लावायचा म्हणून ही पण एक ठेवली आहे. आणि इथे मी थोडीशी जागा करून घेतली घटाला, कारण मला घट इथे मांडायचा म्हणून मग मी थोडंसं ॲडजस्ट करून घेतलंय ते सगळं. सो इथे घट मांडता येईल मला. माझ्याकडे ना एक तुळजाभवानीचा फोटो आहे असा, तोच मी एक वर ठेवून घेते, म्हणजे दोन्ही होऊन जाईल. मी हे छानसं एक आसन टाकून घेते नवीन. ताटावर घट मांडतो मी, म्हणजे ताट ठेवते मी आधी खाली, म्हणून मग आधी हे सगळं काढून घेते.
विकतची वात माग घेतली मी, पण ही केवढी मोठी आली आहे, एवढी मोठी. याला आता छोटी करून लावते कारण ही खूप जाड आहे. नेहमी तर मी माझ्या आजीच्याच यूज करते, त्या खूप छान असतात, पण आता यावेळेस मी विकत आणल्या आहेत तर.
आणि आजकाल सगळं काही मार्केटमध्ये मिळतं, धान्यापासून मातीपासून, त्यामुळे बरं पडतं की जास्त शोधाशोध करावी लागत नाही, सगळं एकाच जागी मिळून जातं. आणि मेन म्हणजे रुही घरी नव्हती, त्यामुळे माझं हे कामं सगळे पटापट झाले. तिला पंकजनी खाली नेलं तोपर्यंत मी सगळं घर वगैरे बसून झालं, कारण तिला खरं तर हे सगळं करण्यात खूप इंटरेस्ट असतो, पण इंटरेस्टपेक्षा मग माझा खूप वेळ पण त्याच्यात जातो, म्हणून मग मी सगळ्यात शेवटी तिला बोलवलं जेव्हा माझं सगळं घट बसून रेडी झालेलं होतं.
कसं काढायचं रे? मला येत नाही.
चला आरती करायला. सुनो, आता ये दिवे को ना कभी हाथ नहीं लगाने का क्या?
आई हे किती छान काढले.
हो ग, माझं बाळच आहे ग माझं, किती कौतुक करतं बाळ माझं.
अरे अरे वा, अरे हे काय?
सगळं करता दुकान.
सुकर्ता दुःखता वर्ता विघ्नाची वरदुई
पूर्वी प्रेम कृपा जयाची अंगी सुंदर उटीशे तू म्हण चल, उटी शेंदुराची ही जळते माळ मुक्ता फळाची.
वंदकी सर्वांगी कन्ये
जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान पूर्ती.
जी मंगल कामनवती
रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा,
चंदनाची मूर्ती कुंकुम दुसरा
हिरे जडित मुकुट सोबत बरा, झुंझुनती नुपुरे
सोबत चंदी वाघऱ्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
ती दर्शन
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रियेना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्ट
सुंदर सामाचा वाटणे संकटे बाबाने रसावी बनणारे वंदना.
रक्षावे सुरवर जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
देव देव.
जय देव. आता आता दुर्गे दुर्गट भारी म्हणू. हा म्हण चल. दुर्गे
गणपतीत 10 दिवस आरती कानावर पडून पडून तिला ती पूर्ण पाठ झाली होती. तिला असं स्पेसिफिकली ती कधीच शिकवली नव्हती आरती, पण तरी तिला ती पूर्ण आरती पाठ झाली होती.
जय देव जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे भवानी.
सो म्हटलं की यावेळेस दुर्गे दुर्गट भारी पण या 9 दिवसात तिने शिकून जावं म्हणून मी ती पण तिच्यासोबत बसून म्हणत होते की ती पण तिच्या कानावर पडावी.
जय देव हरणं जानकी वल्लभं जानकीनायकं रामचंद्र.
आई राजा
कुठे <laughs> असं असं टाक, असं असं टाकायचं.
अरे
मी टाकून असं घ्यायचं, असं असं टाकायचं, असं घ्यायचं, असं असं टाकायचं. कुंकू पण घ्या, अक्षता पण घ्या. घ्या, ठेवा, टाका. हा बस बस. आता जय करा, जय करा, जय करा.
दोन्ही हात जोडा.
फुल वा, फुल ठेवा. कुठे ठेवती? तिला फोनवरच ठेव. इथे ठेव, इथे ठेव आपण इथे. हा चला, झालं. आता काय घ्यायचं नाही. हा ते जय बाप्पाचं आहे आता. चला देवी आमची. चला हा, चला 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 चला.
घटाची पूजा वगैरे सगळं छान पार पडलं. जी पहिली माळ होती घटस्थापनेच्या दिवशीची विड्याची, ती देखील देवाला मी घातली आणि जी रांगोळी मी आदल्या दिवशी रेडी करून ठेवली होती ती तिथे साईडलाच ठेवली, कारण घटस्थापनेसाठी खास मी ती बनवली होती. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही जेवून घेतलं.
आणि हे सगळेजण झोपले तिथे, म्हणजे हिने झोपवलेत. आणि आता मला झोपायला बसायला पण जागा ठेवली नाही, स्वतः पण झोपली. आणि मी कुठे झोपू आता?
आता ते इथं ठेव.
तिथं मी कशी मावणार एवढ्याशा जागेत? <laughs> मला जागा कर ना ग, तुझ्या यांना हटव ना, थोडंसं हलव ना, पांडाला तिकडे घे ना.
<laughs> नाही ना,
काय ग, मी कुठे झोपू? मला जागा दे ना,
इथं दे ना, इथं देते की इथं उशिरा दुसरी उशी.
थोडीशी जागा दे ना मला. कुठं? मी तिथे झोपू तुझ्या शेजारी? बघते बाई आता, मी काय तुझ्या एवढी आहे का छोटीशी?
तू आपण दोघं झोपू की.
ह्यांना थोडं हटव, दुसऱ्या बेडवर ठेव यांना.
नको ना. त्यांची बेड.
त्यांचा बेड नाही आहे.
माझा आणि त्यांचा.
बर, काही झोपल्यावरच मला काहीतरी करावं लागेल.
रुहिणी आणि मी जरा फोटो व्हिडिओ शूट केलं, कारण आम्ही दोघींनी व्हाईट व्हाईट घातलं होतं म्हणून एक त्याचं शूट करून घेतलं. आणि तेवढं एक पार्सल आलं होतं, तर मी तुमच्यासोबत काय ते शेअर करतेच.
सो मी ना लिटल जॉयचं एक पार्सल मागवलं होतं रुहीसाठीचे प्रॉडक्ट्स, ते तुमच्यासोबत मी शेअर करतेच कसे आहेत ते. मी दुसऱ्यांदा हे मागवते, त्यामुळे कसे कोणकोणते ते दाखवते. गिफ्ट नाही आहे ते. त्याच्यात ना मी काही पीनट बटर सॉस असं काही काही मागवले, बघू आपण.
होय, हे गिफ्ट मला.
हे जॅम मागवला आहे, जॅम आणि पीनट बटर. मागच्या वेळेस मी त्यांचं चॉकलेट स्प्रेड, त्याच्यानंतर सॉस आणि मला वाटतं जॅम, हे 2-3 प्रकार मागवले होते. मला आवडले होते, हेल्दी आहेत. तर आपण दुसरे कोणते पण आर्टिफिशियल सॉस जॅम देण्यापेक्षा मी म्हटलं की लहान मुलांचेच हे खास आहेत तर तेच आपण तिच्यासाठी देऊया. आणि इतक्यात तिला पीनट बटर खूप आवडतं आहे, म्हटलं आपलं अनहेल्दी जे आहे ते देण्यापेक्षा काहीतरी हेल्दी देऊ, म्हणून मी हे सगळे प्रॉडक्ट मागवलेत. मी बाकीचे पण प्रॉडक्ट तुमच्यासोबत शेअर करेलच. सोबत मी त्यांचे पास्ता नूडल्स पण मागवले होते, पण ते मला काही एवढं आवडले नाही. म्हणजे स्लर्प फार्मच्या कम्पेअर टू लिटल जॉयसचे एवढे टेस्ट चांगली नाही आहे, तर स्लर्प फार्म घेतलेलंच बेटर आहे. लिटल जॉयसचे मला स्वतःला सुद्धा आवडलं नाही, त्यामुळे ते दोन तर काही आवडले नाही, पण हे बाकी प्रॉडक्ट्स चांगले आहेत. सो तुम्ही नक्की ट्राय करू शकता हे. जाम पण खूप छान आहे. हा मी स्ट्रॉबेरीवाला मागवला आहे, अजून कुठला तरी एक फ्लेवर आहे त्यांचा, तर मला आवडलेत हे. तर लहान मुलांसाठी छान आहेत. तुमच्याकडे लहान मुलं असेल तर तुम्ही हे ट्राय करून बघू शकता. आणि रुहीला तर बघा, तिने पाहिल्या पाहिल्याच मला ओपन करायला लावलं, लगेच तिने पोळीला लावून सुरू केलं आहे. ॲक्च्युली ना ब्रेडपेक्षा बेटर आहे की तुम्ही पोळीला लावून दिलेलं, म्हणून मग मी तिला दिलं. तसं पण तिचं इव्हिनिंग स्नॅक्समध्ये काहीतरी मला द्यायचंच होतं, तर म्हटलं की चल ठीक आहे, हे आपण थोडंसं रोल करून मी तिला देते, मग होऊन जातं तिचं पण इव्हिनिंग स्नॅक्स. आणि मेन म्हणजे ना याच्यात शुगर वगैरे नाही आहे, जॅगरी आहे, त्यामुळे ते बेटर. रुहीला खूप दिवसापासून काहीतरी वेगळं द्यायचं होतं, म्हणून मी तिचा पास्ता बॉईल करायला ठेवला आहे. आणि इथे सॉससाठी मी थोडासा लाल भोपळा आणि टोमॅटो घेतला आहे, त्याची प्युरी बनवून घेते. सो प्युरी झाली, तर तेल घेत टाकलं, त्याच्यामध्ये टाकते ब्लॅक पेपर आणि ऑरिगॅनो टाकते, थोडीशी टेस्ट येईल. झाले रेडी.
कसं झालंय पास्ता?
ते मी विचारणार असते तुला, तू सांगायचं कसं झालंय ते.
कसं झालंय?
कसं झालंय?
छान.
छान.
खाऊ का?
मला खूप, तुला पास्ता आवडतं का नूडल्स आवडतं का जास्त? काय आवडतं जास्त?
नूडल्सच आवडतात.
हो, बरं.
मला ज्यूस आवडतो.
ज्यूस आवडतो. अजून?
अजून काही नाही.
काय नाही. आणि अजून तुला काय आवडतं ग? ऑमलेट, पॅनकेक,
ऑमलेट नाही, पॅनकेक पण नाही, काहीच नाही.
मग काय?
चॉकलेट, सॉस,
हां, हे सगळं आवडतं तुला.
सगळं आवडतं मला.
तिने ते बघितलंय ना, गणपती समोर दिवा, घटासमोर दिवा, म्हणजे सगळ्याकडे शोधतीये आणि हे दिवा कुठे नेऊन ठेवलाय, तर इथे त्या टेडी समोर दिवा गणपती बसवलाय जसा. सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला घटस्थापनेचा? रेग्युलर होता, जसं काय आम्ही पूजा करतो वगैरे, काय रेग्युलर रुटीनमधला आम्ही शेअर केला. सो तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय. आणि रुहीला पण बाय करायचं असतं, त्याच्यामुळे तिला पण बाय करा.
बाय.
<laughs>